मित्रांनो, तुम्ही कधी समुद्र पाहिला आहे का? त्याच्या लाटांचा आवाज ऐकला आहे का? तो महासागर जो आपल्या डोळ्यांना दिसतो, तो एका दिवसात निर्माण झालेला नाही. तो बनलाय थेंबा थेंबाने. प्रत्येक पावसाचा थेंब, प्रत्येक नदीचा प्रवाह, प्रत्येक छोटा झरणा, सगळं मिळून महासागर तयार झालाय. हेच आपल्या आयुष्याचं सत्य आहे. यश, संपत्ती, ज्ञान, आत्मविश्वास हे सगळं एका दिवसात मिळत नाही. ते मिळतं सातत्याने थेंबा थेंबाने केलेल्या प्रयत्नांमुळे. एका छोट्याशा गावात राम नावाचा मुलगा राहत होता. त्याचं स्वप्न होतं मोठा लेखक होण्याचं, पण त्याची परिस्थिती खूप साधी होती. घरात पैसा नव्हता, शिक्षणासाठी साधनं नव्हती आणि गावात कोणालाही लिहिण्याचं महत्त्व समजत नव्हतं. रामने ठरवलं, मी रोज थोडं थोडं लिहीन. तो रोज फक्त एक पान लिहायचा, कधी पाच वाक्य, कधी दहा ओळी, कधी छोटीशी गोष्ट. लोक त्याला हसायचे, अरे एवढ्याने काय होणार, एवढं लिहून कुठे लेखक होतो का कोणी? पण राम शांतपणे रोज थोडं थोडं करत राहिला. थेंबा थेंबाने तो त्याच्या महासागराकडे चालत होता. वर्ष गेले. रामने हार मानली नाही. त्याने त्याच्या वहीत शेकडो पानं भरली. लहानशा ओळीतून गोष्टी तयार झाल्या, लहानशा गोष्टींमधून कादंबऱ्या तयार झाल्या. एक दिवस त्याचीच एक कादंबरी शहरात प्रकाशित झाली. लोकांनी टाळ्या वाजवल्या. त्याला लेखक म्हणून ओळख मिळाली आणि लोक आश्चर्याने विचार करू लागले, तू हे सगळं कसं केलंस? राम फक्त हसला आणि म्हणाला, मी रोज थोडं थोडं लिहिलं. थेंबा थेंबाने महासागर बनतो आणि माझा महासागर म्हणजे माझी कादंबरी आहे. मित्रांनो, आपण एखादं मोठं ध्येय ठेवतो आणि लगेच यश हवं असं वाटतं, पण आयुष्याची खरी जादू सातत्यात आहे. तुम्ही रोज दहा मिनटं पुस्तक वाचलात तर काही वर्षांनी ज्ञानाचा महासागर तयार होईल. तुम्ही रोज तीस मिनटं व्यायाम केलात तर काही महिन्यात आरोग्याचा महासागर तयार होईल. तुम्ही रोज एक छोटं चांगलं काम केलं तर आयुष्यभर लोकांच्या आशीर्वादांचा महासागर तयार होईल. यश हे एक दिवसाचं काम नसतं. ते रोजच्या छोट्या छोट्या प्रयत्नांशी उभं राहतं. अपयश आलं तरी प्रयत्नांची साखळी तोडू नका. लक्षात ठेवा, थेंबा थेंबानेच महासागर बनतो. आज तुम्ही केलेला छोटासा प्रयत्न उद्या मोठं यश देऊ शकतो. आज वाचलेलं एक पान उद्या ज्ञानाचं शस्त्र बनेल. आज साठवलेला एक रुपया उद्या संपत्तीचं झाड बनेल. आज घेतलेली एक छोटी उडी उद्या आयुष्यात पर्वत जिंकायला मदत करेल. म्हणूनच धीर धरा, सातत्य ठेवा आणि रोजच्या छोट्या थेंबांना वाया जाऊ देऊ नका, कारण तुमचा महासागर अजून तयार व्हायचा आहे.